मी हनुमान जगन्नाथ भोंडवे, गट नंबर एक्कावन्न, वडगाव कोल्हाटी आणि गण नंबर एकशे एक आणि गण नंबर एकशे दोन.
सर, त्या तुमच्या वडगाव कोल्हाटीमध्ये पाहिलं गेलं तर खूप साऱ्या त्यांच्या समस्या आहेत. तुम्ही जर निवडून आला तर कोणत्या समस्या पहिले अ, सोडवण्याचा प्रयत्न करणार?
खरं म्हणजे मी तुमच्या प्रश्नाशी सहमत नाहीये. आमचं बजाजनगर इतकं चांगलं आहे, त्या ठिकाणी चोवीस तास पाण्याची उपलब्धता आहे आणि कुठल्याही शहरामध्ये इतके चांगले रस्ते नसतील तेवढे चांगले रस्ते आमच्या भागामध्ये आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी जे काही सांडपाणी वाहण्यासाठी, पावसाचं पाणी वाहण्यासाठी सगळ्या अंडरग्राऊंड पाईपलाईन केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आमचे जे आपले राज्याचे सामाजिक न्यायमंत्री माननीय संजय शिरसाट साहेब यांचा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये म्हणजे अंतर्गत रस्ते, मुख्य रस्ते खूप चांगल्या पद्धतीने झालेले आहेत आणि या ठिकाणी कसल्याही अडचणी नाही आहेत. परंतु डेव्हलपमेंटची अनेक कामं बाकी आहेत आणि त्या डेव्हलपमेंटच्या स्वरूपामध्ये या भागामध्ये आमच्या डोळ्यासमोर एखादं सुंदर असं गार्डन या बजाजनगरमध्ये सध्या मराठवाड्यामध्ये एक नंबरचं शिवस्मारक बनवण्याचा आमचा जो संकल्प आहे त्याचं काम पण खूप चांगल्या प्रगतीपथावर आहे. आणि स्वच्छतेचा जो विषय एम I D C व्यवस्थित हाताळत नाही त्याच्यावर लक्ष केंद्रित करून या ठिकाणची स्वच्छता, या ठिकाणच्या शाळा, या ठिकाणचे जाणीवपूर्वक लक्ष देणार आहे.
सर, या भागात कचऱ्याची फार समस्या आहे. काही दिवसापूर्वी इथं नागरिकांनी आंदोलन सुद्धा केलं. त्याबाबत आपण
आम्ही जो कचऱ्याचा कॉन्ट्रॅक्टर आहे महिंद्रा आणि एम I D C यांची एक संयुक्त मीटिंग केली. त्या मीटिंगमध्ये माननीय पालकमंत्री साहेबांनी त्यांना सूचना केलेल्या आहेत की हा कचऱ्याचा प्रश्न जर सुटला नाही तर त्या ठिकाणचा कॉन्ट्रॅक्टर येणाऱ्या एखाद्या महिन्यामध्ये बदलण्याची शक्यता आहे आणि हे काम अत्यंत चोखपणे करण्यासाठी आम्ही जबाबदार आहोत. ते जबाबदारी आम्ही घेतलेली आहे की हे स्वच्छ आणि सुंदर बजाजनगर हे झालंच पाहिजे असा आमचा हट्ट आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना मी एकच आव्हान करणार आहे की निवडणुकीच्या वेळेस हौसे गवसे नवसे अशा प्रकारचे सगळे उमेदवार.
प्रश्न विचारा की तू आजपर्यंत आमच्या परिसरामध्ये काय विकास कामं केली आणि भविष्यात काय करणार आहे आणि कोणाच्या माध्यमातून कशी कामं करणार आहे हे तुम्ही पडताळा. आणि ज्यांना आपण विकास पुरुष म्हणतो, ज्यांना आपण आपल्या भागाचे कुटुंब प्रमुख म्हणतो, असे संजय शिरसाट साहेबांना त्यांचे हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाणाला मतदान करा. आणि महाराष्ट्राचे आमचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना समर्थ मतदारांना आव्हान करीत आहोत.
आता कोणत्या विकास कामांना घेऊन आपण जनतेसमोर आला?
खरं म्हणजे हा भाग एम I D C चे सर्व कर्मचारी कामगार राहतात आणि या ठिकाणी ज्या काही समस्या आहेत, म्हणजे समस्या तर नाहीये परंतु रुटीन वर्क मध्ये ज्या काही त्रुटी आहेत त्या त्या ठिकाणी दूर करणार आहे. आणि म्हातारे माणसं यांच्यासाठी एक विरंगुळा म्हणून एक छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक अत्यंत भव्य भव्य दिव्य करण्याचा आमचा संकल्प आहे.
आपलं नाव?
माझं नाव हनुमान भोंडवे. मी जिल्हा परिषद साठी गट नंबर एक्कावन्न वडगाव कोल्हाटी या ठिकाणावरून उभा आहे आणि माझ्याबरोबर गट नंबर एकशे एक मध्ये बाळासाहेब गाडे म्हणून उभे आहेत आणि गट नंबर दोन मध्ये मोहिनी रत्नमालाताई ढमढेरे पंचायत समितीसाठी उभे आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.